फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मग आम्ही उपवासाची खास इडली करणार आहे. ह्याच्यामध्ये शाबुदाना आणि वरई हे दोन्ही भिजवलेत. मी तीन घंटे झाले भिजवून ठेवले. तर ह्याला मिक्सरमधून काढते. तुम्हाला मिक्स करायचे असले तर ह्याच्यामध्ये ब-, कच्चे कच्चे बटाटे मिक्स करू शकता किसून, नाहीतर मग तुम्ही उकडून पण बटाटे मिक्स करू शकता. कसं करायचं तसं करू शकता. कसं बी केलं तर हे चांगलं होतं. मी कच्चा बटाटा मिक्स करणार आहे ह्याच्यामध्ये किसून. आता हे काढून ठेवते आणि ह्याला करायला मला दोन ते तीन घंटे आहेत. ह्याच्यामध्ये थोडं दही टाकते, दही ताक टाकते आणि त्याला भिजायला ठेवून टाकते हे मिक्सरमधून काढून. आता त्याच्यामध्ये परत करताना थोडा इनो टाकायचा आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता हे मिक्सरमधून चांगलं काढून मी झाकून ठेवते. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज ना ह्या वाटीने एक वाटी शाबुदाना आणि एक वाटी भगर आणि चार चमचे चार पो पोहे खायचे चार चमचे शाबुदाना भिजवून घेतला होता. दोन्ही बरोबरच भिजवले होते बरं का. आता त्याचे मला डोसे करायचे तर काही पांढरी चटणी करणार आहे. आज मी कोथिंबीर टाकली नाही मुद्दाम. खोबरा, शेंगदाणे, जिरे, लिंबू आणि मीठ ह्याची चटणी आहे. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली. आता हे ह्याच्यामध्ये कच्चा बटाटा किसून टाकणार आहे, त्याचे डोसे करणार आहे बरं का. आता आणखीन मला उशीर आहे. हे छान झालंय बेटर. आता ह्याच्यामध्ये थोडा टमा कच्चा टोमॅटो कच्चा बटाटा टाकला की आणखीन ते पातळ पडते बरं का. हे बटाटा पाण्यामध्ये किसायचा सोलून आणि पिळून ह्याच्यामध्ये टाकायचा आणि परत ह्याचे डोसे तयार करायचे. आता ह्याला फोडणी द्यायची बघ चटणीला. मला मी आज कोथिंबीर टाकणार नाही, दही पण टाकलं नाही, ह्याच्यामध्ये लिंबू टाकलाय. आता हे बघा, सकाळी ना मी ह्याचे पराठे केले होते. आता ह्याचे थालपीठ केले, तेच पीठ आहे पण ह्याचे थालपीठ केले. तो का असे केले थालपीठ ह्याच्यावर थापून, कसंही केलं तर चालतं. आता हे बघा, हे चटणी केली ना मी त्यावेळेस तो काही चटणी करून ठेवली. आता त्याला फोडणी द्यायला ह्याच्यामध्ये तेल टाकले. आता जिरे टाकायले, तेल गरम झाले, जिरे टाकायले. आता आता हे बघा, जिरे गरम झालेत चांगले, तडतडलेत बरं का, पण ते थोडे लाल व्हायचे आहेत आणखीन. ही मिरची फोडून घेतली, साबूत मिरची टाकायची नाही, साबूत मिरची टाकली की अंगावर उडून येत असते बरं. आता हो का ह्याच्यामध्ये तेलामध्ये मिरची टाकायला. आता हे चांगलं तळतून आल्यावर ह्याच्यावर कढीपाला टाकते मी.
आता हे सगळं चांगलं तडतडून आलंय. आता हे फोडणीमध्ये टाकते. हे बघा, फोडणी ह्याच्यात चांगली टाकली. आता तुम्हाला ह्याच्यापेक्षा पातळ करायची असली ह्याच्यापेक्षा पातळ करा, ह्याच्यापेक्षा जाड करायची असली ह्याच्यापेक्षा जाड करा. आता ह्याच्यातले सगळे जिरे काढून घेते मी. आता हे आपल्याला डोशाबरोबर खायचे बरं. हे बटाटे बटाटे भगर आणि शाबुदाना. एक वाटी भगर आहे, चारच चमचे बटाट्याचे हे टाकले बरं का ह्याच्यामध्ये. शाबुदाना टाकलाय चार चमचे आणि एकच बटाटे टाकले. बटाटे जास्त टाकू नका, बटाटे जास्त टाकले की ते निबर पण होतंय आणि पातळ होत नाही बरं का हे बटाटे टाकल्यानंतर. आणि उकडलेलं बटाटे मिक्सरमधून टाक काढून टाकलं तर ते छान होतंय. आता हो काय भाजून चांगलं झालंय. काहीतरी उपवासाचा बदल म्हणून आता सकाळचे हे थालपीठ केले होते ना, सकाळी मी पराठे केले होते ना, त्याचे थालपीठ केले आता. आणि हो का आता किती छान भाजले गेले बघा बरं. ह्याला ना थोडं पातळ करा बरं का, पातळ केल्यानंतर खूप छान होत आहे ते. पीठ पातळ करावं लागतंय. आता हो का ह्या हे कन्सिस्टन्सी घ्यावी लागते, ह्याच्यापेक्षा सुद्धा पातळ केलं तर जमतंय. हो का, जास्त जाड घ्यायचं नाही, जास्त जाड घेतलं की ते डोसा चांगला वाटत नाही. आता हो काय भाजून तयार झाला सर्व करायला बरं का. आता हो का दोन्हीकडून छान भाजला. माझे जर भगर शाबुदाण्याचे केलेले डोसे तुम्हाला आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे डोसे कसे वाटले. धन्यवाद.